नमस्कार दादा, काय सांगाल, मथुर कधी कधी आला गावात?
नमस्कार. मथुर झाले 5-6 दिवस इथेच आहे.
कटफळमध्येच आहे?
हो, नाही कटफळमध्ये नाही, आपल्या इथेच कटफळच्या शेजारीच होतं.
शेजारीच होतं काय? आणि मैदानावर मथुर आत्ता आलाय, आज कसं कसं असतं नियोजन आहे मथुरचं?
आज आहे नियोजन केलेलं आहे, बघूया आता 48मध्ये गाडी पळणार आहे.
48मध्ये पळणार आहे काय?
हो.
पैरा सांगू शकताय?
पहिला सातारा एक्सप्रेस बलमा आहे.
बलमा आणि मथुर ही जोडी आज दिसणार आहे का आपल्याला? मोठं नियोजन केलंय. काय सांगाल, जिथे जाईल तिथे मथुरचे फॅन गोळा होते, काय सांगाल याबद्दल मथुरची क्रेज?
काय मथुरने मथुरच्या जीवावरती आज सर्व कमवलेले आहे आणि फॅन जेवढे फॉलोअर्स आहेत मथुरचे, जेवढे फॅन फॅमिली आहेत, त्यांच्याच आशीर्वादाने आज मथुर पळतोय आणि त्यांच्यासाठी खास करून मथुर पळतोय.
आणि राहुल भैया येणार आहेत का आज काय?
नाही, आज दादा नाही येणार, दादाला थोडे कामं आहेत त्याच्यामुळे दादा नाही येणार.
आता मथुर घाटावर दिसणार का आपल्याला?
हो, घाटावर.
ठीक आहे, धन्यवाद दादा आणि शुभेच्छा आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.